Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
पत्रकार म्हणून विचार ना जाऊन पुढे.
तू विचार ना.
नाही सर.
नमस्कार, स्वराज्य वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज नवरात्र उत्सव चालू आहे आणि देवीच्या अगदी पाठीमागेच म्हणजे जवळच आपण पाहू शकता कशी घाण झालेली आहे. हे सामाजिक कार्यकर्ते मोहित भाई, त्यांना सुद्धा ही गोष्ट देखवली नाही. आपण म्हणतो हिंदू मुस्लिम, पण आज त्यांना सुद्धा ह्या सणामध्ये जी घाण आहे ही त्यांना आज देखवली नाही. त्यासाठी त्यांनी इथं आलेत आणि ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायत प्रशासन असेल, त्यांना एक सूचना देणार आहे. काय सांगता मोहित भाई?
आष्टी ग्रामपंचायत यांनी कचरा उचलावा, काहीतरी करावं, इथं कचरा कुंडी ठेवावी, नाही तर इथं काहीतरी करावं. आष्टी ग्रामपंचायत, सरपंच, ग्रामसेवक, 17 मेंबर.
यांनी काहीतरी गांभीर्याने घ्यावं व या इथं स्वच्छता करण्यात यावी, एवढीच कळकळीची विनंती आहे.